नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. Sayajirao Waghmare यांच्यासोबत आपली चर्चा सुरू आहे. वाघमारे सर हे महार वतन जमीन बचाव कृती समितीचे अध्यक्ष आहेत. गेल्या बऱ्याच वर्षांपासून ते ह्या मुद्द्यावरती, ह्या प्रकरणावरती काम करतायत. त्यांच्यासोबत आपण गेल्या रविवारी चर्चा केली होती आणि त्या चर्चेचे दोन मुद्दे होते. पहिला मुद्दा हा की पार्थ पवार म्हणजे अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्या संदर्भातून जे काही जमीन घोटाळ्याचा आणि त्यातल्या त्यात महार वतनाच्या जमीन घोटाळ्याचा जो मुद्दा, गैरव्यवहाराचा जो मुद्दा समोर आला होता, तो मुद्दा नेमका काय होता, त्याच्या आतमध्ये काय गोष्टी घडत होत्या, डॉक्युमेंट्स काय होते, या संदर्भातला आपण चर्चा केली. त्यासोबतच गेल्या भागामध्ये आपण महार वतनाच्या जमिनीचा इतिहास, थोडाफार इतिहास आपण बघितलेला आहे की महार वतनाच्या जमिनी कशा आल्या, कोणाला मिळाल्या, आता त्या कोणाकडे आहेत, ह्या सगळ्या गोष्टींवरती आपण गेल्या वेळी चर्चा केली होती. त्याच मुलाखतीचा दुसरा भाग आपण तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहोत. ह्या दुसऱ्या भागामध्ये आपण 1977-78 साली एक कमिटी बनवण्यात आली होती. 1972 साली एक कमिटी बनवण्यात आली होती. कमिटी ही पाटील जे होते त्यांच्या अध्यक्षतेखाली होती. त्याच्यामध्ये बरेच सदस्य, मेंबर्स म्हणून देखील होते. त्यांनी एक अहवाल सरकारसमोर, म्हणजे त्यांना एक अहवाल बनवण्याचं काम देण्यात आलं होतं. त्या अहवालामध्ये काय सांगितलं गेलंय हा एक मुद्दा, म्हणजे कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये किती किती महारवतनाच्या जमिनी आहेत हा महत्त्वाचा मुद्दा. आणि ही जी लढाई सुरू आहे त्या लढाईमध्ये वाघमारे सरांचा एक मोठा सहभाग आहे, मोठा वाटा आहे. ती लढाई आता कुठपर्यंत आलेली आहे, ह्या लढाईला घेऊन वाघमारे सरांच्या सरकारकडे काय मागण्या आहेत, ह्या मुद्द्यांवरती चर्चा करण्यासाठी पुन्हा एकदा Sayajirao Waghmare सर आपल्यासोबत आहेत. मुंबई आउटलुकमध्ये सर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. गेल्या वेळी जी आपण मुलाखत घेतली, बऱ्यापैकी त्याला रिस्पॉन्स आला, तुम्हाला देखील काही लोकांनी कळवलेलं होतं. आता आपण ह्याच विषयाच्या पुढच्या भागाकडे येऊया की 1972 मध्ये एक कमिटी नेमली होती. पाटील नावाचे व्यक्ती होते, त्यांच्या अध्यक्षतेखाली ती कमिटी होती. कमिटीचा अहवाल काय आहे, काय आलेलं आहे समोर?
ह्या प्रश्नाला आपण जे वाट करून देतो आहोत ना, त्याच्या पाठीमागची एक फार महत्त्वाची घटना आहे. ती 1978 साली दलित पॅन्थरचे नेते नामदेव ढसाळ यांनी, अगोदरचं नाव खेड, आता त्याचं नाव राजगुरुनगर झालेलं आहे, तिथे गैरहस्तांतर जमिनी ह्या महार समाजाला मिळाव्यात म्हणून ती परिषद आयोजित केली होती. आणि मला सांगायला फार बरं वाटतं म्हणजे शंकरराव चव्हाणांच्या बाबतीत की शंकरराव चव्हाण हे फार कर्तबगार मनुष्य होते, म्हणजे त्यांच्या बुद्धीला एखादा मुद्दा पटला तर ते तत्काळ त्याच्यावर भूमिका घेत असत. तर नामदेव ढसाळांनी ज्यावेळेला हा प्रश्न शंकरराव चव्हाणांच्या पुढे मांडला तर नामदेव ढसाळांचं नाव निर्देश करून शंकरराव चव्हाणांच्या काळामध्ये 1978 साली जार म्हणजे गव्हर्नमेंटचं धोरण जाहीर करण्यात आलं आणि त्या धोरणामध्ये म्हणजे प्रत्येक कलेक्टरला अशा सूचना देण्यात आल्या होत्या की तुम्ही तुमच्या ज्युरिडिक्शनमध्ये सर्च घ्यायचा आहे आणि जेवढ्या जेवढ्या महार इनाम जमिनी गैरहस्तांतरण झालेल्या आहेत त्या महार इनाम वतनदारांना परत द्याव्यात. मात्र आपल्याला हा फार चांगला अनुभव आहे, कारण शासनाचं धोरण असतं त्याची जी अंमलबजावणी असते ते कलेक्टर आणि ती यंत्रणा सर्व असते, ते लोक फार गांभीर्याने त्याचा पाठपुरावा करतात असं कधीच नाही. आणि विशेष बाब मला त्याच्याबद्दल फार वाईट पण वाटतं की जे महार वतनदार आहेत त्यांना पण ह्याचं फार गांभीर्य आहे असं नाही, म्हणजे त्यांनी कोणीही असा पाठपुरावा केलेला नाही. आणि दुसरा मुद्दा म्हणजे ह्या शासनाचं धोरण आहे ना, हे महार समाजाच्या पर्यंत गेलेलंच नाही. आता जर कलेक्टरने खरोखरच हे केला, पाठपुरावा केला आणि ह्या जमिनी जर परत द्यायच्याच ठरवल्या त्या धोरणामुळे तर काय होईल याचा अभ्यास करण्यासाठी 83-84 साली जे जी पाटील ते ॲडव्होकेट त्यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी नेमली. म्हणजे ह्या धोरणाचा काय परिणाम होऊ शकतील. मात्र ह्या जे जी कमिटीने हा अहवाल शासनाला दिला, पण शासनाने तो अहवाल कधीही फ्लोरवर आणलेला नाही किंवा तो लोकांच्या पर्यंत पण गेलेला नाही.
त्या कमिटीमध्ये आणखीन कोण मेंबर होते?
मला त्याच्या बाबतीत अडचण वाटते नावं दिसलं, कारण त्यामध्ये आमच्या समाजाचे का महनीय व्यक्ती होते, त्यावेळेचे जे सेक्रेटरी आहेत ते सुद्धा आमच्या समाजाचे होते आणि त्यांची जर मी नावं डिस्क्लोज करेल तर आमच्या समाजाला ते आवडणार नाही, म्हणून मी त्यांची नावं डिस्क्लोज करू शकत.
बर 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 पुढे हा त्या कमिटीने म्हणजे पाटील यांनी ती
हा, मग पाटील तो अहवाल फ्लोरवर आला नाही, पण शासनाने त्यांच्याच इन मोशन त्यांनी IAS अधिकारी चा समावेश असलेला उच्च अधिकार कमिटी नेमली त्या उच्च अधिकार कमिटीने सुद्धा अहवाल दिला, तो कधीही लोकांच्या पर्यंत आला नाही किंवा शासनाने त्याच्यावर काही भूमिका घेतली असं पण स्पष्ट नाही. तो पण हँगिंगच आहे, लोकांच्या पर्यंत त्याचं काही माहिती नाही.
बरं, मग ह्या पाटील यांची जी कमिटी होती त्यांनी जो काय अहवाल दिला त्या अहवालामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे?
खरं वास्तविक हा सगळा ऑफ the record आहे, कारण काय हा जो अहवाल वगैरे आहे ना, ही सगळे शासनाला राजी करणारी मंडळी असतात. माझ्या माहितीप्रमाणे त्या कमिटीमध्ये जो अहवाल आहे किंवा त्यांनी जे रिपोर्ट दिलेले आहेत त्यांनी अशी हे मांडलेलं आहे की बुवा ह्या मोठ्या प्रमाणावर जे गैरहस्तांतरण झालेलं आहे, आपण जर त्यांच्याकडून ह्या जमिनी परत घेतल्या मराठा समाजाकडून तर समाजामध्ये फार मोठा प्रक्षोभ होईल.
बरं,
आता असा जर त्यांनी अहवाल दिला असेल तर मी असं म्हणेल की अशाच पद्धतीच्या आदिवासींच्या जमिनींच्या बाबतीत सरकारने धोरण आखलेलं आहे की आदिवासींच्या जमिनी ह्या परत दिल्या गेल्या पाहिजेत, की ज्या धनदांडग्या आणि जात दांडग्या मंडळींनी लुटलेल्या त्या जवळजवळ 100% जमिनी आदिवासींच्या त्यांना परत दिलेल्या.
परत मिळाले.
मग महासमाजाच्या जमिनी महासमाजाला परत दिल्यामुळे प्रक्षोभ होईल, म्हणजे शासनाला महार समाजाला मदत करायची नाही किंवा न्याय द्यायचा नाही असाच त्याचा अर्थ होतो. म्हणजे त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांना हे वाटत होतं की ह्या महार समाजाला न्याय दिला पाहिजे, मात्र शासनाच्या आश्रित असणाऱ्या मंडळींनी अशा पद्धतीचा त्या कमिटीमध्ये भूमिका बजावलेली आहे हे मी ठामपणे सांगू शकतो.
बरं, अहवालामध्ये असंही काही नमूद आहे का की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जमिनी, किती एकर, किती हेक्टर जमिनी या महारवतनाच्या नावावरती आहेत?
हो आहेत ना. आता त्यावेळच्या त्या
ते जिल्हानिहाय तुम्ही जर वाचून दाखवलं तर बरं होईल.
हो, हे पहा, या 1 ते 30 जिल्हे आहेत, म्हणजे 1 नंबर बॉम्बे, ठाणे, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग.
नाही, जिल्हा आणि त्यात किती जमीन आहे ते सांगा तुम्ही.
हा, हे पहा, त्याची अशी माहिती आहे. पहिला हे पहा, information regarding land held by the schedule caste including Navbauddha. त्याचे कॉलम असे आहे, डिस्ट्रिक्टचं नाव आहे, total population of schedule caste, total population of Navbuddha, total of 3 and 4, 6 column आहे schedule caste including Navbuddha land holders, land held by the schedule caste including Navbauddha, number of land holds SC including who have sold their land Since 1950 to date.
Land holders. म्हणजे 83 पर्यंत, 1950 ते 83 पर्यंत.
हो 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 हो. तर हे पहा, बॉम्बेमध्ये आता हे टोटल पॉप्युलेशन आहे 3,99,007.
नाही, जमीन किती आहे ते आकडे सांगा. पॉप्युलेशन तर आता वाढलेली आहे.
हा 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 पण एक टोटल मी सांगतो, एकूण 30 विभाग आहेत आणि त्याच्यात इन्क्लुडिंग लँड आहे, म्हणजे बौद्ध आणि महार यांची 7,57,293.22 हेक्टर्स आणि त्याच्यामध्ये हे वतनदार म्हणजे हे एकूण कोणाकडे 61,106 लोकांच्याकडे, खातेदारांच्याकडे ही जमीन आहे.
हो, बर बर. हो ना, ठीक आहे, चालेल. हेक्टर हेक्टर 7,57,293.22 हेक्टर एवढी जमीन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्याचे जे वतनदार आहेत, खातेदार आहेत, ते 61,106 लोक आहेत, म्हणजे त्यांच्याकडे ती जमीन आहे.
22, हो. हा, 61,001. हो, आहे.
आता मुद्दा हा आहे, म्हणजे हेक्टर जर कोणाला माहिती नसेल तर सांगू इच्छितो की 1 हेक्टर म्हणजे 2.5 एकर. जर 7,57,000 म्हणजे 7.5 लाख हेक्टर जर जमीन आहे तर त्याचं तुम्ही एकरामध्ये तुम्ही 2.5 पट ती एकरमध्ये होईल, तेवढी जमीन आहे.
अडीच पट.
आणि फक्त 61,000 जे लोक आहेत महार जातीचे किंवा बौद्ध झालेले ते याचे वतनदार आहेत, खातेदार आहेत. पाटील साहेब, हा 83चा रिपोर्ट आहे, जवळपास 40 वर्षापूर्वीचा रिपोर्ट आहे, बरोबर? आता या 40, हां
हा, पण ही जी फिगर आहे ना तशी सिन्स 1950 पासूनची आहे.
बरोबर,
हा, आता याच्यामध्ये जी विकास कामासाठी जमीन ती इन्क्लूड एक्सक्लूड आहे याच्यात.
मला तेच विचारायचं होतं, ह्याच्यामध्ये एक्सक्लूड आहे. मला तेच विचारायचं की आता पुढे म्हणजे तुम्ही बऱ्याच वर्षापासून याचा पाठपुरावा करत आहात, ह्यासाठी आत्ता ह्या जमिनीचं काय स्टेटस आहे?
हा,
म्हणजे या जमिनी त्या महार जे 61,000 लोक 83 साली होते त्यांना त्या परत केल्यात, त्यांच्या नावावरती झाल्यात की सरकारकडेच आहे? सरकारने त्या जमिनीवरती आणखी काय केलंय? हे काय असे काय आत्ताचे आकडे आहेत का तुमच्याकडे?
नाही, अशी अंदाजे आकडे तर नाही, पण काल जे पाटलांचं जे उदाहरण आलं ना, पवारांचं जे उदाहरण आलं, ह्या जमिनी मी अगोदरच्या मुलाखतीमध्ये मी तुम्हाला सांगितलं की रेकॉर्डवर ह्या जमिनी शासनाच्या आहेत, पण शासनाच्या जमिनी असल्यामुळे याचं काही हँडओव्हर टेकन ओव्हर असं होऊ शकत नाही, कारण सातबाराला ही सगळी ह्या वतनदारांची नावं आहेत.
parth Pawar, बरोबर बरोबर.
आता जो पार्थ पवारांच्या बाबतीत झाला ना, ती जमीन शासनाने त्यांच्या अधिकारात ती बोटॅनिकल क्लबसाठी घेतलेली आहे.
पण जो व्यवहार झाला आहे तो जे खातेदारांच्याकडे, आता त्या व्यवहाराच्या बाबतीत तर सर्व वर्तमानपत्रामधून आलेला आहे, म्हणजे तो फ्रॉड किंवा कायदेशीर कायदेशीर, पण ह्या जमिनी तशा शासनाच्याच आहेत.
बरोबर. मग शासनाने त्याच्यावरती काय म्हणजे हॉस्पिटल बांधणं असेल, स्टेशन बनवणं असेल किंवा इतर आणखीन काय कॉलेजेस बनवणं असेल, असं काय केलंय का या जमिनींवरती?
हो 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 हो, खूप खूप. मी सांगितलं ना तुम्हाला सुरुवातीला विकासाची कामं आहे, तर ही त्या खातेदाराला त्याची नुकसान भरपाई दिली असं नाही. विनोदाचा भाग मी तुम्हाला सांगतो, ह्या जरी खातेदारांची नावं सातबाराला आहेत, पण त्या सातबाराला नावं असणाऱ्याच लोकांना माहिती नाही की आपण या जमिनीच्या कब्जेदार आहोत सातबाराला, असं त्यांना त्यांचं अज्ञान आणि भीती.
खातेदार आहोत. बरोबर. बरोबर.
म्हणजे शासनाने जर उपयोगासाठी शासन डेव्हलपमेंटसाठी घेतली तर आपण शासनाच्या बरोबर कसं भांडणार, असा पण भाग आहे.
बरोबर. म्हणजे पूर्णपणे त्यांना अंधारात ठेवून जे काय कामं करायची आहेत ती केलेली आहेत सरकारने.
हो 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 हो.
आता तुम्ही इतक्या वर्षापासून ह्या प्रकरणाकडे लक्ष घालून आहात, परत तुम्ही अभ्यास केलेला आहे, म्हणजे ज्या गोष्टी कदाचित कोणालाच माहिती नसतील अशा गोष्टी तुमच्याकडे आहेत, बरीच माहिती आहे तुमच्याकडे. तर त्या संदर्भामध्ये आता तुम्ही पुढची भूमिका काय आहे, कारण तुम्ही एक संघटन पण चालवता, त्याचे तुम्ही अध्यक्ष आहात. सरकारकडे ह्या मुद्द्याला घेऊन तुमची काय मागणी आहे किंवा काय भूमिका आहे तुमची?
हा हा, माझी भूमिका ही आहे की जो शंकरराव चव्हाण CM असताना जे शासनाने धोरण जाहीर केलेलं आहे की जेवढी गैरहस्तांतरण झालेली आहेत तेवढ्या जमिनी त्या त्या खातेदाराला परत दिल्या पाहिजेत.
परत दिल्या पाहिजे.
इथे कोणता समाज प्रक्षोभित होतो आणि कोण विक्टमाइज होतो हा प्रश्नच उपस्थित होत नाही.
बरोबर.
कारण नॅचरल जस्टिस ज्याला आपण बोलतो, जो सातबाराला महार खातेदार आहे त्याला या त्या शासनाच्या धोरणाप्रमाणे ह्या परत जमिनी मिळाल्या पाहिजेत.
बरोबर. त्यामुळे त्यासाठी तुम्ही म्हणजे आंदोलनात्मक काय तुमची भूमिका आहे का, किंवा या गोष्टीला तुम्ही न्यायालयामध्ये घेऊन जाणार आहात का, म्हणजे काय पुढे काय करणार आहात तुम्ही?
हां, खरं वास्तविक तुम्ही रास्त प्रश्न विचारला. जर माझ्याकडून मोठं रस्त्यावरचं आंदोलन उभं राहू शकत नाही, कारण लोकांमध्ये जागृती किंवा ते अल्पसंख्याक असल्यामुळे भित्रेपणा आहे, म्हणून मी रस्त्यावरचं आंदोलन उभं करण्यामध्ये आजपर्यंत यशस्वी झालेलो नाही. पण त्यावेळेला मी म्हणजे थोरात साहेब महसूल मंत्री होते, त्यावेळेला मी त्यांची 2 वेळेला भेट घेऊन,
थोरात म्हणजे बाळासाहेब थोरात.
हा ते महसूल मंत्री होते त्यावेळेला मी महार इनाम बचाव समितीच्या वतीने त्यांना निवेदन दिलं होतं, पण त्याच्यावर पुढे काही झालं नाही आणि ते सत्ता बदल पण झालेला आहे. आता दुसरा जो तुम्ही मुद्दा म्हटलेलं आहे की न्याय मिळवण्याचा सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे न्यायपालिका. तर न्यायपालिका म्हटलं तर या विषयाचा अभ्यास असणारे वकील असले पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट, न्यायालयामध्ये लढायचं म्हणजे पैसेसुद्धा असले पाहिजेत. आता ज्या खातेदाराला आपण याचा मालक आहे, आपल्याला एवढा फायदा होतो, तोच पैसे द्यायला पुढे येणार नाही. आणखी दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, फार अशी माझ्याकडे प्रकरणं आलेली आहेत की त्या त्या जमिनीच्या बाबतीत व्यक्तिगत लोक वकिलांच्याकडे गेलेले आहेत. वकील लोक, हा खरं म्हणजे हा प्रश्न टोटल प्रश्न हा महसूलच्या अखत्यारीत आहे. म्हणजे जे कायदेशीर घडलं, बेकायदेशीर घडलं, याच्यामध्ये न्याय देणं हे महसूल खात्याचं काम आहे. आणि ते याच्यामध्ये संपूर्ण फायनल अथॉरिटी म्हणजे महसूल मंत्री असतो. महसूल मंत्र्याने जो न्याय दिलेला असतो तो फायनल असतो. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो ना, शासनाने याची दखल घेतली म्हणजे आजही 1978चा जो शासकाचं धोरण म्हणजे GR आहे तो आजपर्यंत कॅन्सल केला नाही, म्हणजे तो एक्झिस्टन्समध्ये आहे, त्याचा वापर झाला पाहिजे. पण आमच्या समाजाला तो GR आहे हेच माहिती नाही. आणि दुसरी गोष्ट, जी शासन यंत्रणा असते ही आमच्या बाबतीत फार उदासीन असते. मी तुम्हाला सांगतो, आम्ही किंवा आपण सर्वसामान्यच एक अनुभव घेतो. पोलीस स्टेशनला जायचं म्हणा किंवा महसूलच्या कार्यालयात जायचं म्हटला तर तो संबंधित अधिकारी आहे ना, आम्ही काय प्रकरण घेऊन आलेलो आहे, आमच्यावर काय अन्याय झालेला आहे हे मांडतो. हे गाराणं ऐकून घेण्याच्या ऐवजी तो हे बघतो, तू कोण आहेस, तू कोण आहेस म्हणजे तू कोणत्या जातीचा आहे. म्हणजे आमची जात पाहिल्यानंतर मग त्याला किती गती द्यायची, स्लो द्यायचं का फास्ट जायचं, पॉझिटिव्हली करायचं की निगेटिव्हली करायचं, ही सगळी ती शासन यंत्रणा ठरते. आणि अशा पद्धतीने आम्हाला शासन यंत्रणेकडून न्याय मिळत नाही. आणि मी सांगितल्याप्रमाणे न्यायपालिकेमध्ये पैशाअभावी आम्ही जाऊ शकत नाही. आणि दुसरा मुद्दा, जी माझ्याकडे प्रकरणं आलेली आहेत ना आत्तापर्यंत, तर मला फार वाईट वाटतंय की ही मंडळी माझ्याकडे आली ना, त्या अगोदर ती त्या त्या ज्युरिडिक्शनमध्ये त्या त्या वकिलाकडे गेलेले असतात. तो वकील सांगत नाही हे तू महसूलकडे जा. तो म्हणतो ठीक आहे, आपण तुझा न्याय मिळवून देऊ, आता तुझी
म्हणजे वकिलांकडून पण त्यांची फसवणूकच होते.
फसवणूक होते.
माझा दुसरा मुद्दा असा आहे की आता म्हणजे नेते पण आहेत या वर्गातून येणारे, मग रामदास आठवलेंचं नाव समोर येतं, केंद्रामध्ये ते केंद्रीय सत्तेचा भाग आहेत, एका बाजूला प्रकाश आंबेडकर आहेत, तर अशा काही नेत्यांसोबत तुम्ही ह्या विषयावरती चर्चा केली आहे का?
खूप वेळा मी ही चर्चा केलेली आहे.
बरं, मग काय त्यांचा रिस्पॉन्स आहे त्याला?
आणि हे पहा, मी समाजाच्या प्रश्नासाठी लढायला उतरलेलोच आहे, त्याच्यामुळे मला कोणाची भीती बाळगायची कारण नाही. बाबासाहेबांच्या नंतर आमच्या कुठल्याही राजकीय नेत्याने मी आमच्या समाजाचा हा प्रश्न सोडवलेला आहे हे त्यांनी जाहीर करून दाखवावं.
म्हणजे राजकीय लोकांकडून तशी काही अपेक्षा नाही आहे?
नाही.
नाही, म्हणजे आत्ता इतक्या वर्षांमध्ये ते झालं नाही, पुढे होईल असंही नाही. त्यामुळे तुमच्या माध्यमातून असेल किंवा न्यायिक लढाई जी आहे ती प्रत्येकाने लढली पाहिजे, त्यासाठी जागृत होणं, कारण हा मुद्दा खूप किचकट आहे. अगदी 1950 पासून किंवा त्याच्या अगोदरपासूनचा हा मुद्दा आहे, इंग्रज भारतात होते तेव्हापासूनचा हा मुद्दा आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे आणि समजून घेतल्यानंतरच त्यावरती न्यायिक लढाई लढायची की रस्त्यावरची लढाई लढायची हा एक त्याच्या पुढचा भाग आहे. वाघमारे सरांचं मी आभार मानतो की त्यांनी इतक्या किचकट विषयामध्ये हात घातला आणि आम्हाला ते सोप्या शब्दामध्ये समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल पुन्हा एकदा वाघमारे सरांचा मी आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबूयात.
नमस्कार.
धन्यवाद सर.
नमस्कार.